तब्बल 10 दिवस मानेत बरणी अडकलेल्या कुत्र्याची प्राणीमित्र दिनेश शिर्के व अमीन सिद्दीक यांनी केली सुटका. रोहा शहरात गेल्या 10 ते 12 दिवसांपासून एका कुत्र्याच्या मानेत प्लॅस्टिकची बरणी अडकली होती. तो तशीच मानेत घेऊन फिरत होता. बरणीत मान अडकल्यामुळे त्याला ना धड खायला मिळत होते की ना धड ऑक्सिजन मिळत होते. रोह्यातील अनेक प्राणीमित्र त्याला त्या संकटातून वाचवण्यासाठी प्रयत्न करीत होते, परंतु तो काही हाताला लागत नव्हता. रोह्यातील प्राणीमित्र दिनेश शिर्के आणि त्यांचे मित्र अमीन सिद्दीक हे देखील काही दिवसांपासून त्याला पकडण्यासाठी जीवाचे रान करीत होते. पावसाने सर्वत्र चिकट झाल्याने अनेक वेळा त्यांना पडावे लागले. किरकोळ जखमा देखील झाल्या, परंतु त्यांनी जिद्द न सोडता त्याचा पाठलाग करीत राहिले व शेवटी त्यांना यश आले आणि कुत्र्याची सुटका करण्यात आली. प्राणी मात्र दिनेश शिर्के आणि अमीन सिद्दीक यांनी दाखवलेल्या या धाडसाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. त्यावेळी प्राणी मित्र दिनेश शिर्के यांनी असे आवाहन केले आहे की आपल्या घरात खाऊसाठी ज्या बरण्या वापरल्या जातात त्या अशा बाहेर टाकू नका. त्यामुळे एखाद्या बरणीत थोडं खाऊ राहतं आणि मग भुकेने व्याकुळ प्राणी त्यात तोंड टाकतात व त्याची मान त्यात अडकते आणि ते त्यांच्या जीवावर बेतते. प्लॅस्टिकचा वापर टाळा, निसर्गाचे संतुलन राखा, मुक्या जीवांचे प्राण वाचवा, जगा आणि जगू द्या, असे आवाहन त्यांनी केले.
मित्रांनो नमस्कार, मी दिनेश शिर्के. या व्हिडिओमध्ये आपण जो कुत्रा पाहतात त्याच्या मानेमध्ये एक प्लास्टिकची बरणी अडकलेली आहे. गेल्या 10 ते 15 दिवसांपासून रोहा शहरामध्ये तो ती बरणी घेऊन असाच फिरत आहे. बरणी अडकल्यामुळे त्याला धड खायला मिळत नव्हतं, धड ऑक्सिजन मिळत नव्हता. आम्हाला जर समजले म्हणजे गेल्या 4 ते 5 दिवसापासून आम्ही ती बरणी काढण्याचा खूप प्रयत्न केला, त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो आम्हाला तो मिळत नव्हता. आज आम्ही आणि आमचे मित्र अमीन सिद्दीकी यांनी ती बरणी काढून त्याची सुटका केलेली आहे. मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपण आपल्या घरामध्ये ज्या खाऊच्या बरण्या अशा वापरतो त्या बरण्या अशा बाहेर टाकू नका. होतं काय, त्या बरण्यांमध्ये एखादं बिस्किट किंवा खाऊ असतं आणि भुकेने व्याकुळ झालेले असे जीव प्राणी लालसेपोटी त्याच्यामध्ये तोंड घालतात आणि त्यांचे मान मित्रांनो त्याच्यामध्ये अडकले जाते. एखाद्या प्राणीमित्राचं त्याकडे लक्ष गेलं तर तो त्यांची सुटका त्यातून करण्याचा प्रयत्न करतो, अन्यथा अन्नाच्या अभावी आणि ऑक्सिजनच्या अभावामुळे त्यांना त्यांचा जीव गमावा लागतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत आम्ही आपणास हेच सांगू इच्छितो की अशा बरण्या बाहेर टाकू नका आणि ह्या मुख्या प्राण्यांच्या जीवाशी खेळू नका. मित्रांनो, मुळात प्लास्टिकचा वापर करणंच मित्रांनो टाळा आणि जर वापर होत असेल तर हे वापर करण्यात आलेलं प्लास्टिक किंवा या प्लास्टिकच्या बरण्या योग्य प्रकारे डिस्ट्रॉइड करा, नष्ट करा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपण जो 1 रुपयाचा चॉकलेट वापरतो, खातो किंवा शॅम्पू वापरतो, त्याला जे रॅपर असतात ना मित्रांनो, ते नष्ट व्हायला शेकडो वर्ष लागतात. जमिनीमध्ये त्याचं विघटन लवकर होत नाही, ते जमिनीमध्ये शेकडो वर्ष तसंच पडून राहतं. त्यामुळे होतं काय, जमिनीचा पोत खराब होतो, पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे जमिनीची उत्पादन क्षमता कमी होते मित्रांनो. मित्रांनो, आपल्या अशा प्लास्टिकच्या वापराने आणि आपण केलेल्या या केमिकलयुक्त प्रदूषणामुळे आपल्या या सुंदर निसर्गाचा ऑलरेडी ऱ्हास झालेला आहे मित्रांनो. तेव्हा कृपा करा, माझी एक विनंती आहे आपल्याला की यापुढे तरी ह्या देशाचे एक सुजाण नागरिक म्हणून आपण प्लास्टिकचा वापर करणं टाळा आणि ह्या सुंदर निसर्गाचं, ह्या मुक्या प्राण्यांचं, वन्यजीवांचं रक्षण करूया मित्रांनो. तेव्हा मित्रांनो, जगा आणि जगू द्या. धन्यवाद.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी भाग्येश घोसाळकर, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.